ही म्हणजे आणि नाव काय लिहायचं? प्रधानमंत्री फसल, म्हणजे फसलात तुम्ही. फसल विमा म्हणजे फसवले गेलेत तुम्ही. फसल विमा फसलात ना, नावाप्रमाणे फसल, नावातच फसल फसल आहे. आनंदाचा शिरा बंद. शिवभोजन चालू आहे का? शिवभोजनचे सुद्धा प- पैसे थकलेत. त्याच्यानंतर आनंदाचा शिरा बंद. सगळ्या दिवाळीमध्ये तर दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी, कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार. आता मुख्यमंत्री कुठे आहेत? बिहार. म्हणजे शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला. कैसन बा? हा ठीक आहे ना बा. अरे तुझा बा बसलाय ना इकडे. हा इकडे शेतकरी बसलाय ना. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्री, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, तुमच्याकडे पण असेल, तिथल्या जाहीर सभेत सांगतायत की एक मैं बात आपको बताता हूं, असं मुख्यमंत्री बोलतायत की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात, आता यांना अंदर की बात बरंच माहिती आहे. अंदर की बात ये है की बिहारवरती पंतप्रधानांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे. मग असे राज्यकर्ते तुम्हाला आम्हाला न्याय देतील? तुमचे नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्यामध्ये वेळेवरती धावून येतील? लाडक्या बहिणीला सुद्धा मी विचारतो, तुम्हाला मिळत असतील पैसे, मी नाही म्हणत नाही. मिळतात की नाही मिळत? मिळतात ना. पहिल्यांदा किती मिळाले घरामध्ये? किती किती जणींना मिळाले?